सन दोन हजार चौदा साली या देशामध्ये सत्तेत आल्यानंतर माननीय narendramodi सरकारने आपल्या Maharashtra तल्या जनतेला आणि देशातल्या तमाम नागरिकांना मूर्ख बनवण्याचं कामकाज केलं. या ठिकाणी आम्ही व्हीआयपी कल्चर अर्थात एकूणच नाही का जी काय बडेजाव संस्कृती ती बंद करत आहोत अशा प्रकारची भीमगर्जना केली. दोन हजार सोळाला या ठिकाणी लाल दिव्याच्या गाड्या बंद करण्याचा नाही का आता काही निर्णय घेतला, पण त्याच्यानंतर मात्र कुठेही व्हीआयपी कल्चर बंद झालेलं दिसत नाही. व्हीआयपी कल्चर असावं का नाही असावं हा शेवटी त्या सरकारचा हा एक भाग आहे, पण त्या व्हीआयपी कल्चरमध्ये सर्वसामान्य नागरिकांचं जीणं हे अवघड होणे एवढीच आमची आर्त मागणी आहे. काल narendramodi सरकारचेच किंवा narendramodi साहेबांचे शिष्य आणि त्यांच्याच पक्षाचे या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस हे पुण्यात आल्यानंतर त्यांचा ताफा जाण्याकरता अलका चौकात किंवा वेग शहरातल्या वेगवेगळ्या भागामध्ये वाहतूक थांबवण्यात आली, वाहतूक कोंडी करण्यात आली आणि त्याच्यामध्ये रुग्णवाहिका ही पोलिसांनी थांबवून ठेवली. आणि मला असं वाटतं की हा सगळा जो प्रकार आहे हा निर्दयपणाचा आहे, एकूणच माणुसकीला काळीमा फासणारा आहे. त्यांनी त्यांचं व्हीआयपी कल्चर नक्की जपावं, त्याबाबतीत आमची काय आक्षेप असण्याची किंवा अडचण असण्याची काय कारण नाही, पण या व्हीआयपी कल्चरमध्ये पुणेकरांचा किंवा Maharashtra तल्या देशातल्या कुठल्या नागरिकांचा जीव नाही, जीव जाऊ नये एवढीच त्यांना त्या ठिकाणी हात जोडून विनंती आहे. कृपया या व्हीआयपी कल्चरच्या नावाखाली पुणेकरांची पिळवणूक करणं थांबावं हीच नम्र विनंती.
पुण्याच्या पूर्व भागातील एकोणीसशे अडतीस पासून ग्राहकांना गुणवत्ता व सेवेची हमी असलेले अग्रवाल स्वीट्स म्हणजे नुसती परंपरा नाही, तर चोखंदळ खवय्यांसाठी मेजवानी आहे. स्वर्गीय मुन्नालाल अग्रवाल यांच्या प्रदीर्घ वारसा सांभाळत अग्रवाल कुटुंबियांनी स्वीट्समध्ये ग्राहकांची गरज ओळखून अस्सल तुपातील पदार्थ आणि तत्पर सेवेचा वारसा जपत फूड क्षेत्रात नावलौकिक मिळवला आहे. हडपसर गाडीतळ व आकाशवाणी रविदर्शन येथील अग्रवाल स्वीट्सच्या शाखेला नक्की भेट द्या.